आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीत अनेक राजकीय घडामोडी घडताना दिसत आहेत. ज्या पद्धतीने लोकसभा निवडणुकीत महायुतीला फटका बसला तो विधानसभेला बसू नये म्हणून भाजपचे वरिष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महाराष्ट्रातील नेत्यांना महत्त्वाच्या सूचना केल्याची माहिती समोर येत आहे. नेमकं घडलंय काय, पुढे काय होईल तेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात चौथा स्तंभ. महायुतीत भाजप आणि शिंदेनीच एकत्र लढावे आणि अजित पवार गटाने स्वतंत्र विधानसभा लढावी असेही वरिष्ठ नेत्यांनी सांगितले असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीत मोठा ट्विस्ट येण्याची शक्यता आता राजकीय वर्तुळात व्यक्त करण्यात येत आहे. महायुतीत अजित पवारांना सामावून घेतल्याने भाजप, शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली होती. याचाच मोठा फटका महायुतीला लोकसभेत बसला. ज्या उमेदवारांनी 2019ला एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवली होती तेच उमेदवार आता एकत्रित आले आहेत. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीसाठी जागा वाटपावरून महायुतीत मोठा पेच निर्माण झालाय. अजित पवारांना महायुतीत घेतल्यावरून संघाने आपली नाराजी उघडपणे बोलून दाखवली. त्यामुळे भाजपने आता राज्यात वेगळी रणनीती आखल्याने सांगण्यात येत आहे. महाविकास आघाडी तिन्ही पक्ष एकत्रित लढणार आहेत हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. त्यामुळे भाजपची नवी रणनीती आखल्याने सांगितले जात आहे. त्यानुसार भाजप आणि एकनाथ शिंदे यांनी विधानसभा निवडणूक एकत्र लढवावी आणि अजित पवारांनी स्वतंत्र लढवावी. त्यातच ज्या मतदारसंघात अजित पवारांचे प्रभावी उमेदवार आहेत त्यांना इतर दोघांनी पाठिंबा द्यावा आणि महाविकास आघाडीचा उमेदवार पाडावा. तसेच ज्या ठिकाणी भाजप तसेच शिवसेना शिंदे गटाचा उमेदवार प्रभावी आहे तिथे अजित पवार गटाने पाठिंबा द्यावा, अशी निवडा कुस्ती खेळावी असे आदेश भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी महाराष्ट्रातील नेत्यांना दिल्याची माहिती समोर येत आहे. भाजपने आखलेल्या नव्या रणनीतीमुळे शरद पवारांसह ठाकरे आणि काँग्रेस अडचणीत येणार असल्याची शक्यता आहे. कारण एकाच मतदारसंघात अजित पवार गटाचा उमेदवार, दुसरा भाजप किंवा शिंदे गटाचा, तर तिसरा महाविकास आघाडीचा, तिन्ही पक्षाचा एक उमेदवार असणार आहे. त्यामुळे मत विभागणी होऊन त्याचा फायदा महायुतीला होईल असंही बोललं जात आहे. त्याचबरोबर निवडणुका पार पडल्यानंतर अजित पवार यांना पुन्हा महायुतीत यावं असेही ठरल्यास समजत आहे. तर मुख्यमंत्री म्हणून कोण याचा निर्णय निकालानंतर घेऊ अशी माहिती भाजप श्रेष्ठींनी दिली आहे. तुम्हाला काय वाटतंय, विधानसभा निवडणुकीत अजितदादांसोबत काय होईल हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा चौथा स्तंभ.